makeup करताना तुम्ही स्किनचा किंवा त्याच्या लुकचा असा थोडा स्टडी करता?
हो, हो, हो.
हा, स्टडी कर, हा तो करावाच लागतो आम्हाला.
कारण का एखाद्याचं स्किननुसारच तुम्हाला ते त्याला प्रोडक्ट यूज करायचं, तर ते हो, ते खूप महत्वाचं आहे की कॉम्बिनेशन करता आलं पाहिजे स्किन टोनच्या हिशोबाने, फाउंडेशनचं त्याचं सगळं. ते आता आम्हाला कसं सवय झाली, पण प्रत्येकाला नाही जमत. नवीन नवीन असताना मलाही नव्हतं जमत आधी आधी. कोण डल स्किन असेल तर फेअर व्हायचं, फेअरला थोडंसं लाईट शेड यायचा. तर ते एकदा आपण आता ह्याच्यामध्ये प्रॅक्टिस झाली की ते डन म्हणजे होतं. आता ते आम्हाला आता प्रॅक्टिस आहे त्याची, तर आम्ही कॉन्फिडेंट करतो ते सगळं.
म्हणजे आमच्यासमोर आता कोणती, म्हणजे आम्हाला तर स्टार्टिंगला तर असं व्हायचं की सगळ्या डस्की स्किन यायच्या.
डस्की स्किन मिळाल्या,
तो एक मोठा स- म्हणजे ब्राईड पण सगळ्या त्याच होत्या.
टास्क होता आमच्यासाठी.
पण असं झालं की बरं झालं की ते स्टार्टिंगला आलं. आता आमचं की कोणी उभं करा पुढ्यात असं काही वाटत नाही आणि आम्ही दहा मिनिटात पण कोणाला रेडी करू शकतो. आणि असंच होतं की लिटरली टाइमच नसतो, पटापटा जे आहे ते.
टाइम नसतो. <laughs> ब्राईडला तर नसतोच टाइम. ब्राईड नुसतं असं पळतच असते आणि आम्हाला तिच्या मागे पळावं लागतं.
हा, ते एक मोठं असतं की ती आली की तिच्या मागे आम्हाला ती इथे ज्यूस किंवा तिचं जे काही असेल ते मग आम्हाला त्याच्यातच तिला रेडी करावं लागतं त्या टाइम मध्ये.
अजून काय काय सर्व्हिसेस तुम्ही प्रोव्हाइड करता? म्हणजे makeup झाला, कोणत्या कोणत्या टाईपचे makeup, अजून काय तुम्ही ॲडिशनल सर्व्हिसेस तुम्ही?
ॲडिशनल म्हणजे आम्ही पार्लरच्या पण सर्व्हिस देतो.
ओके.
हा, पार्लरच्या पण.
फेशियल वगैरे?
हा, सगळं सगळं
हो हो, ते सगळं.
कुठे आहे तुमचे पार्लर?
ते सर आम्ही तर फ्रीलान्सिंग करतो सध्या तर.
हा,
होम व्हिजिट सर्व्हिस ते पण अवेलेबल आहे आमचं.
म्हणजे आमच्या आहेत टीम मध्ये आहेत ना, तर आम्ही त्यांनाच प्रोव्हाइड करतो की तुम्ही जाऊन ते करू शकता.
अच्छा.